प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आमचं खरंच सेम असतं का? नाही. मुलांचं प्रेम हे मुलींच्या प्रेमापेक्षा श्रेष्ठ असते. एका मुलाला जर खरं प्रेम झालं तर तो शेवटपर्यंत तिच्यावरच करेल, भलेही तिचं लग्न होवो अथवा मूलबाळ. पुरुषाचं प्रेम लवकर होतं. आवडली नाही तर विसरून पण जातात. पण एखादी आवडलीच तर मात्र ते जीवापाड जपतात. माझे आजोबा मला सांगायचे की त्यांना आवडलेली पोरगी या या गावात दिली आहे. तिचा मुलगा असा आहे, त्याचा नातू तुझ्यासोबत आहे. मुलीचं वेगळं असतं. लवकर पसंत करत नाहीत. केलास तर प्रत्येक वेळी परीक्षा घेतील आणि पुन्हा गैरसमज तयार करून निघून पण जातील. जेव्हा त्यांना कळतं की चूक त्यांची होती तेव्हा त्या पश्चाताप करतील. पण त्या व्यक्तीला फोन नाहीत करणार. ती व्यक्ती विसरून जातील. निसर्गसुद्धा स्त्रियांना सामील आहे. तिच्यासमोर नवरा, सासू, सासरे, मुलं यांचं पंचपक्वान्न ताट वाढतो की तिला आधीच्या प्रेमाची जाणीव राहत नाही. आता त्या आजीला आठवत पण नसेल कोण एकेकाळी माणूस तिला पसंत करत होता. इकडं पुरुष दोन पेग लावलं तर कधीकाळी घडलेला प्रसंग, तिच्यासोबत घालवलेले क्षण विस्तीर्ण रूपात सांगतील. स्त्रियांना ती सूट नाही. किंबहुना त्यांना त्यात जायचं पण नसतं. दुनिया विचित्र आहे. गेलंय त्याचं दुःख आणि आहे त्याला त्रास. लोक व्यस्त आहेत. जीवन खूप छोटं आहे. प्रेम करत असाल तर अदबीने बोला. काय रिजेक्ट होईल व तो मलाल मनात राहणार नाही आयुष्यभरासाठी. उतना तुझे किसीने चाहा भी नहीं होगा जितना मैंने तुम्हें सोचा है.